मिरजेत पोलीस ठाण्यातून पळालेला चोरट्याचा पोलीस पाठलाग करताना CCTVमध्ये कैद, चोरट्याला पकडण्यात यश. पिंपरी चिंचवड दुचाकी शोरूममधील रोकड चोरीतील फरारी चोरटा जेरबंद. पिंपरी चिंचवड पुणे येथील Bajaj Chetak Sai service private limited Chinchwad या इलेक्ट्रिक दुचाकी शोरूममध्ये PDI technician म्हणून काम करणारा आकाश गौतम कांबळे, वय वर्ष 22 वर्ष, राहणार शिंदेवाडी, तालुका मिरज याने शोरूममधील 5,02,400 ही रोख रक्कम चोरी करून फरार झाला होता. आणि ही मिरज शहर पोलिसांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर मिरज शहर पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली DB पथकाने आकाश कांबळे याचा शोध घेऊन जेरबंद केले. पण मिरज शहर ठाण्यामध्ये त्याला आणले असता तिथूनही पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळून जाण्याचा त्याने प्रयत्न केला. पोलिसांनी त्याला सिनेस्टाईलने त्याचा पाठलाग करून बेड्या ठोकल्या आणि या चोरट्याचा पोलीस पाठलाग करून पकडल्याचं CCTVमध्ये कैद झालेलं आहे. आणि ही कारवाई मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक किरण रासकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, मिरज शहर police Thane head constable Santram Khade, police head constable Prithvi Kamble, police head constable Rajesh Gawali, police head constable Nilesh Kadam, Swapnil Naikwadi यांनी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.